सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं आणखी एका क्लिनिकला टाळं ठोकलं आहे. अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर परिसरात असलेल्या सलमा क्लिनिकवर महापालिकेच्या आरोग्य विभागानं शुक्रवारी सायंकाळी कारवाई केली. महापालिकेचा अधिकृत परवाना न घेता दवाखाना चालविल्याच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी दोन डॉक्टरांची चौकशी होणार आहे. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिलेल्या माहितीनुसार संगमेश्वर नगर परिसरात एक बिना परवाना दवाखाना सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही त्वरित कारवाई केली. पाहणीत एका लहानशा जागेत दवाखाना सुरू असल्याचं आढळून आलं. बाहेर कुठलाही फलक नव्हता आणि आत डॉक्टरांची पदवी वा ओळख दर्शवणारे कोणतेही प्रमाणपत्र नव्हते. मात्र आत नऊ ते दहा बेड्सवर रुग्णांना सलाईन लावण्यात आले होते, असं माने यांनी सांगितलं. तपासणी दरम्यान डॉक्टरांनी आपली पदवी घरी असल्याचं सांगितलं. मात्र दवाखान्यासाठी आवश्यक असलेला नर्सिंग ॲक्टनुसार परवाना नसल्याने एकंदर प्रकरण संशयास्पद वाटलं. त्यामुळे दवाखान्यावर तात्पुरतं कुलूप लावण्यात आल्याचं माने यांनी सांगितलं. दरम्यान सलमा क्लिनिकचे डॉक्टर इम्रान शेख यांनी दवाखान्याची रंगरंगोटी सुरू असल्यामुळे फलक तात्पुरता काढून ठेवला आहे. माझ्याकडे वैद्यकीय पदवी असून सर्व कागदपत्रे वैध आहेत असा दावा केला आहे.